Good morning, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पावणे नऊ होत आलेत आणि आमची सगळ्यांची तयारी झाली, ते तर गेलेत पण कॉलेजला आणि त्यांना येण्यासाठी आज लेट होणार आहे, म्हणून आज माझी खूप धावपळ होणार आहे. जसं की मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलली होती, प्रणवी आणि विश्वमचं स्कूलचं टायमिंग म्हणजे तिचं जाण्याचं त्याचं येण्याचं सेम टायमिंग आहे, क्लासेस आणि त्याचं जाण्याचं टायमिंग सेम आहे. तर सगळी माझी अशी गडबड आहे, दोघांचं सगळं आवरून झालंय. हे इकडे दोघे पण बसलेत दोघांचं, आणि त्याचं आता थोडंसं चाललंय नाही जायचंय नाही जायचंय वगैरे. आणि टिफिन वगैरे सगळं त्याचं रेडी केलं. त्याला वडा सांबार आवडतो म्हणून ना वडा सांबार त्याच्यासाठी आज बनवला. आणि उद्या काय द्यायचं ते सुद्धा त्याने मला आत्ताच सांगून ठेवलंय, असं त्याचं असतं. आणि त्यांच्या आवडीचं जर आपण दिलं ना टिफिनमध्ये, ते सुद्धा टिफिन फिनिश करून येतात आणि आपल्याला पण तेवढं समाधान वाटतं. आणि चला आता मी जाते अगोदर ह्यांना दोघांना सोडण्यासाठी आणि आल्यावरती परत आपला ब्लॉग कंटिन्यू करते.
नेमकाच पाऊस पडून गेला आणि मस्त इकडे मी विश्वमला स्कूलमध्ये सोडून घरी निघाली आहे. वातावरण तर एवढं गार झालेलं आहे ना, अशी मस्त हवा चालू आहे इकडे.
आता मी घरी आली, जवळपास सव्वा नऊ झालेत आता. आणि school त्याचं ना खूप लांब आहे, त्याच्यामुळे जाण्यासाठी जवळपास पंधरा मिनिट तरी लागतात. आणि आता अगोदर मी मस्त माझ्यासाठी गरम आणि एकदम कडक कॉफी बनवून घेणार आहे. कसं असतं ना, आपण सगळ्यांचं सगळं करतो तेव्हा स्वतःच्या काही गोष्टी असतात त्या बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या गोष्टींना प्राधान्य देतो. आता घरामध्ये सगळ्यांचं चहा दूध सगळं झालंय, बिस्किट वगैरे खाऊन माझं राहिलं. आता मी अगोदर कॉफी घेईल आणि मग बाकीची कामं करेल. आता बाकीची कामं पण खूप काही असतात, फक्त स्वयंपाक केलं म्हणजे होत नाही. आणि आता ना सकाळी मस्त मी टिफिन मध्ये विश्वमला आज वडा सांबार दिलाय, परंतु मी ते दाखवलं नाही कारण ना हा जो स्टँड आहे ना, हा स्टँड पूर्ण तुटलाय. खालती त्याचं जे स्टँड आहे ते पण तुटलं आणि इकडनं पण असं हे झालंय, फक्त हे तात्पुरतं असं इकडे अडकवून ठेवलंय. आणि दुसरा जो स्टँड आहे ना तर तो हाईटला कमी आहे, त्यामुळे मग सगळी गडबड होते, ते मी काही ऍडजस्ट नाही करू शकत mobile कुठे. मग आता ऑर्डर केलाय कालच आम्ही, तर तो येईल दुपारी, फक्त तेव्हा मी घरी असायला हवं. तर चला आता अगोदर मी ना कॉफी घेते. कॉफी आणि मी खूप आवडते मला, माहिती आहे कॉफी. आणि तुम्हाला आवडते का कॉमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला सांगू का, मी ना अगदी लहान होती तेव्हापासून आतापर्यंत ना मोजून दोन ते तीन वेळास चहा पिली असेल की बाबा चल कधीतरी पिऊन बघू, छान लागेल, आवडेल मला, पण नाही.
आता ना माझ्याकडे जवळपास दोन अडीच तासांचा वेळ असतो विश्वम घरी येईपर्यंत, तर तोपर्यंत मी सगळी कामं आवरून घेते आणि त्यानंतर थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा देते. तर कधीतरी हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेलच. कामं तर चालूच होते आणि तोपर्यंत इकडे मस्त हे रिंग लाईट जे ऑर्डर केलं होतं ना ते रिसीव्ह झालेलं आहे. तर यूज केलाय मी आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आहे. डिजिटेकचा आहे हा. तर ह्यामध्ये तीन लाईट आहे, मून लाईट, डिम लाईट आणि नॉर्मल लाईट. बटन आहे ते चेंज करण्यासाठी आणि याची हाईट म्हणाल तर पाच फूट एवढी आहे. तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता जर तुम्हाला गरज असेल तर. आणि मग रात्री काय जेवण बनवायचं असं सगळ्यांनाच प्रश्न असतो. तेच मी त्यांना विचारलं काय बनवतो, ते म्हणे चल साधी अशी थोडीशी खिचडीच बनव. म्हणून इकडे मस्त मी रात्री आमच्यासाठी खिचडी बनवायला घेतली आहे. तुम्हाला खिचडी किंवा कढी खिचडी खायला आवडते का? मला कॉमेंट करून नक्कीच सांगा हा. शुभ सकाळ. मी आज दुस-, दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग इकडे कंटिन्यू करते आणि सकाळी सकाळी इकडे माझ्याकडनं ना चहा उतू गेलेला आहे. एकतर ना सकाळी आपल्याला कामं एवढी असतात, टिफिन वगैरे बनवायचं असतो, मुलांची तयारी करायची असते आणि त्याच्यामध्ये जर हे काम झालं ना की बघायलाच नको. आता इथे पूर्णच गॅस मी क्लीन करून घेते. किती काळजीपूर्वक आपण करण्याचा प्रयत्न केला ना तर ही गोष्ट घडतेच, दूध उतू जाणं, चहा उतू जाणं. आणि, अ, त्यांचं सुद्धा एक पार्सल आज येणार होतं जे की आलं आहे. त्यांनी त्यांच्यासाठी कॉर्ड ऑर्डर केले आहेत. तर, अ, मग आता तेच ते मला इथे दाखवत आहेत. आणि, अ, त्यांचं असं मध्ये मध्ये माझ्याशी गप्पा मारणं वगैरे चालूच असतं आणि मला सुद्धा की बरं वाटतं, म्हणजे मी काम करताना बोर सुद्धा होत नाही आणि थोडीफार त्यांची मदत देखील होतच असते मला कामामध्ये. आज ना कामं बऱ्यापैकी लवकरच आवरली आणि आता इकडे फक्त बटाटा फ्राय राहिला आहे जो की प्रणवीला टिफिनसाठी द्यायचा आहे. आणि, अम, ही रेसिपी ना मी अगोदर तुमच्याशी शेअर केली आहे ब्लॉग मधनं. खूप छान टेस्टी लागतो आणि मुलांना आवडतो सुद्धा, झटपट होतो पण. स्कूलमधनं सोडून येताना एका ताईंकडनं मी मस्त अशी तुळशीची रोपं घेऊन आली आहे, कारण ना घरी जी तुळस आहे ना तर ती खूप मोठी झाली होती, परंतु आम्ही काही दिवस गावी गेलो ना तर ती पाणी न भेटल्यामुळे पूर्ण तुळस जळाली आहे. आणि मग मस्त अशी ती कुंडीमध्ये लावली आणि अगोदरची पण एक दोन रोपं दुसऱ्या कुंडीमध्ये आलीच आहेत. आता पावसाळा पण आहे ना तर म्हटलं कदाचित मस्त बहरेल सुद्धा ती. चला तर मंडळी, कसा वाटला हा ब्लॉग मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.